नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. तर आज आपण जाणून घेऊया की गुढी का साजरी करतात, गुढीपाडवा साजरा करण्याचा काय इतिहास आहे आणि पौराणिक कथा काय आहेत तेही आपण पाहूया. शालिवाहन ह्या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजेच गुढीपाडवा होय. शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाने मातीचे सैन्य तयार केले, त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. तसंच हे अजून एक कारण आहे जे महाभारतामध्ये सापडते, जे की गुढीपाडवा का साजरा करतात ते. गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली ककाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी आख्यायिका आहे. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा करतात. या दिवसात विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण ते अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करतो. भगवान विष्णूंनी अजून एक गुढीपाडवा साजरा करण्याची अजून एक पौराणिक कथा आहे, जी की मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म. तर ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूया.